SHABNAM NEWSमध्ये आपले स्वागत. SHABNAM NEWSकरिता मी सिमरन सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्त्वाची बातमी.
भारतीय संविधानाचा मान राखणारा पक्ष हा भारतीय जनता पक्ष आहे. तसेच संविधान बदलण्याची भाषाही विरोधकांची असल्याचे राज्यसभेचे माजी खासदार अमर साबळे यांनी पिंपरी चिंचवड येथे झालेल्या पत्रकार परिषदेत सांगितले.
mavalloksabha मतदारसंघ आणि शिरूर लोकसभा मतदारसंघ यांच्या प्रचारार्थ संविधान या विषयावर मी महायुतीच्या वतीने आपल्यासमोर माझे विचार मांडणार आहे. या पत्रकार परिषदेला भारतीय जनता पार्टीचे पिंपरी चिंचवड शहराचे नेते माननीय खाडे सर, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख वाडकर साहेब, जिल्हा सरचिटणीस संजय गंगोलीकर, भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेशाचे महामंत्री धनराज बिर्दा, मनोज तोरडमल, सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित पत्रकार बंधू, संपूर्ण देशभरामध्ये नरेंद्र मोदीजींची जी लाट निर्माण झालेली आहे, फिर एक बार मोदी सरकार विजयाची हॅट्रिक करणार आहे आणि हे लक्षात घेऊन विरोधकांचं धाबं दणाणलेलं आहे. त्यांच्या पायाखालची वाळू घसरू लागलेली आहे आणि जेव्हा तुम्ही लोकांना कन्व्हिन्स करू शकत नाही तेव्हा कन्फ्यूज करण्याची गोबेल्स नीती विरोधकांनी, विशेषतः काँग्रेस, शरद पवार एनसीपी, उद्धव ठाकरे शिवसेना या विरोधकांनी सुरू केलेली आहे. आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली राज्यघटना बदलली जाणार आहे अशा पद्धतीचं रॉंग नेरेटिव्ह, चुकीचा भ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे. या देशामध्ये लोकशाहीवर प्रेम करणारे, लोकशाही सक्षम असावी असं वाटणारे आणि लोकशाही मजबूत अशी असली पाहिजे आणि ती लोकशाही संविधानाच्या मार्फतच टिकली गेली पाहिजे असा बहुसंख्याक वर्ग असल्यामुळे अशा बहुसंख्य वर्गामध्ये भ्रम निर्माण करणं, भीती निर्माण करणं आणि संविधान बदललं जाणार आहे अशा गोबेल्स नीतीप्रमाणे एकदा तुम्ही घोटी गोष्ट नव्याण्णव वेळा सांगितली तर तुम्हाला शंभरव्या वेळी ती खरी वाटू लागते. या नीतीप्रमाणे संविधान बदललं जाणार आहे, बदललं जाणार आहे, अशा पद्धतीचा गैरप्रकार जो सुरू झालेला आहे त्याच्या संदर्भामध्ये ही पत्रकार परिषद आहे. पॉइंटरच्या भाषेमध्ये बोलायचं म्हटलं तर विरोधकाकडून संविधान बदलला जाणारा ही दिशाभूल करणारा प्रचार आहे, खोडसाळ प्रचार आहे, त्याला कुठलाही आधार नाही. लोकशाहीच्या निमित्ताने लोकशाहीवादी जनतेमध्ये भ्रम आणि भीती निर्माण करणं हा सुद्धा लोकशाहीला घातक असा प्रकार आहे. त्यामुळे संविधान बदललं जाणार आहे असा चुकीचा आरोप करणारे, दिशाभूल करणारे, खोडसाळ प्रचार करणाऱ्यांचा मी जाहीर निषेध करतो. काँग्रेसने किंवा त्यांच्या सहकारी पक्षाने परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संविधानाविषयी जे नाटकी प्रेम दाखवण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे ते पुतना मावशीचं प्रेम आहे, त्याच्यामध्ये वस्तुस्थिती कुठेही नाही. ज्या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाची राज्यघटना लिहिली त्या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दोन वेळेस पराभूत करण्याचं पाप काँग्रेसने केलेलं आहे. मुंबईमध्ये आणि त्यानंतर भंडारामध्ये झालेल्या पोटनिवडणुकीमध्ये सुद्धा, पोटनिवडणुकीमध्ये एका जागेसाठी होणाऱ्या पोटनिवडणुकीमध्ये बाबासाहेब आंबेडकरांचा पराभव करण्यासाठी साक्षात त्या काळचे पंतप्रधान नेहरू हे प्रचाराला आले होते. याचा अर्थ असा होतो की त्यांचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर अजिबात प्रेम नव्हतं नाही. या व्यतिरिक्त हिंदू कोड बिलाच्या माध्यमातून देशातील तमाम हिंदू बांधवांना कुप्रथा विरोधामध्ये सामाजिक न्याय मिळावा, आमच्या माता भगिनींना न्याय मिळावा यासाठी जे हिंदू कोड बिल आणलं होतं ते हिंदू कोड बिल सुद्धा काँग्रेसने मान्य केलं नाही. म्हणून परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नेहरू सरकारमधून राजीनामा दिलेला होता. म्हणजे बाबासाहेबांना पराभूत करण्याचं, दोनदा पराभूत करण्याचं पाप त्यांनी केलं. बाबासाहेबांना हिंदू कोड बिलाच्या संदर्भामध्ये राजीनामा द्यावा लागला.
अशी परिस्थिती त्यांनी आणली. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हटलं होतं म्हटले होते की काँग्रेस हे जळतं घर आहे, जो या घरात जाईल तो भस्मसात झाल्याशिवाय राहणार नाही, असं परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहून ठेवलेलं आहे. म्हणजे बाबासाहेबांवर ह्यांचं प्रेम नाही, फक्त ते प्रेम असल्याचा, आदर असल्याचं नाटक करतात. याच बाबासाहेबांना काँग्रेसच्या कारकिर्दीमध्ये भारतरत्न देण्याचा काँग्रेसने कधीही विचार केला नाही, परंतु भारतीय जनता पार्टी समर्थित असणारं विश्वनाथ प्रताप सिंगाचं सरकार असताना त्यावेळेस परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न देण्याचा ठराव झाला आणि बाबासाहेब आंबेडकरांचं तैलचित्र सुद्धा सेंट्रल हॉलमध्ये त्यावेळेस लावण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर ज्या संविधानाची गप्पा करतात, संविधान सर्वोपरी असं म्हणण्याचा प्रयत्न करतात आणि त्या संविधानाच्या शस्त्राच्या आधारे या देशामध्ये भ्रम पैदा करण्याचा, भीती निर्माण करण्याचा जो निंदनीय प्रकार त्यांनी सुरू केलेला आहे, परंतु या संविधानाची धज्जिया उडवताना काँग्रेसने निर्दयपणे प्रयत्न केलेला दिसून येतो. बेचाळीसव्या घटना दुरुस्तीच्या माध्यमातून इंदिरा गांधींनी या देशावर आणीबाणी लादली, नागरिकांचे मूलभूत अधिकार आणि वृत्तपत्र स्वातंत्र्य, नागरिक स्वातंत्र्याला नख देण्याचा प्रयत्न इंदिरा गांधींनी केलेला आहे. याचा अर्थ असा की संविधानाच्या मूलभूत चौकटीला धक्का लावून नव्हे ते मोडून तोडून टाकण्याचा आणि देशातील लोकशाही धोक्यात आणण्याचा अत्यंत घातक प्रकार हा काँग्रेसने केलेला आहे. जर संविधानावर त्यांचं प्रेम असतं तर अशा पद्धतीचा निंदनीय प्रकार त्यांनी केला नसता, परंतु त्यांनी केला. त्यानंतर त्रेचाळीसव्या राज्यघटनेच्या दुरुस्तीच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या राज्यघटनेच्या बरोबर जो प्रिअम्बल आहे त्या प्रिअम्बलमध्ये धर्मनिरपेक्षता आणि समाजवाद हे दोन शब्द त्यांनी त्रेचाळीसव्या घटने दुरुस्तीच्या माध्यमातून टाकण्यात आलेले आहेत. या संदर्भामध्ये संविधान सभेमध्ये सात हजार सहाशे पस्तीस दुरुस्त्या देण्यात आल्या होत्या आणि दोन हजार चारशे त्र्याहत्तर ह्या दुरुस्त्या त्यातल्या ह्या दोन हजार चारशे त्र्याहत्तर ह्या मान्य करण्यात आल्या होत्या. तर ह्या दुरुस्त्यामध्ये आणि ह्या मान्य करण्यात आलेल्या सूचनामध्ये जेव्हा धर्मनिरपेक्षता आणि समाजवाद हा विषय आला तेव्हा सर्वानुमते धर्मनिरपेक्षता आणि समाजवाद या दोन शब्दांना विरोध झाल्यामुळे तो बाजूला करण्यात आला. याचा अर्थ असा, संविधानामध्ये झालेल्या सर्व तरतुदी ह्या सहमतीने झालेल्या आहेत. त्यावेळेस धर्मनिरपेक्षता समाजवाद हा शब्दाची गरज नाही असं घटनाकारांनी आणि सर्व सभासदांनी मान्य केल्यानंतर हा दोन शब्द घुसडण्याचा जो प्रयत्न केलेला आहे तोही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर धक्का लावण्याचा प्रयत्न हा काँग्रेसने केलेला आहे. अशा काँग्रेसने आता नाकाने कांदे सोलू नये. संविधानाचा अवमान करण्याचा पाप, बाबासाहेबांना पराभूत करण्याचं पाप कुणी केलं असेल तर ते काँग्रेसनेच केलेलं आहे. परंतु आता तो जो गळा काढण्याचा प्रयत्न चाललेला आहे हे सगळा नाटक आहे, ही नौटंकी आहे. या देशातील तमाम मतदार बंधू भगिनींनी अशा पद्धतीच्या विषारी प्रचारापासून सावध राहिले पाहिजे. उलट नरेंद्र मोदीजी देशाचे पंतप्रधान झाले, तत्पूर्वी गुजरातचे मुख्यमंत्री असताना या संविधानाचा सन्मान झाला पाहिजे आणि हा सन्मान जनतेमध्ये रुजला पाहिजे म्हणून मुख्यमंत्री नरेंद्र मोदीजींनी गुजरातमध्ये हत्तीच्या अंबारीमध्ये संविधानाची प्रत घेऊन त्याची मिरवणूक काढली. जेव्हा देशाच्या पंतप्रधान आल्या पदावर आल्यानंतर त्यांनी सव्वीस नोव्हेंबर ज्या दिवशी या देशाला राज्यघटना अर्पण करण्यात आली तो दिन संविधान दिन म्हणून पाळण्याचा ठराव केला आणि आता देशभरामध्ये संविधान दिन हा सरकारी पातळीवर औपचारिकपणे त्याचा सन्मान म्हणून पाळला जातो. नरेंद्र मोदीजी पंतप्रधान झाले, झाल्यानंतर नरेंद्र मोदीजींनी असं म्हटलेलं आहे, त्यांची quotations number one, number two, number three मी सांगतो. त्यांनी असं म्हटलेलं आहे की परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जर राज्यघटना लिहिली नसती तर हा चहा विकणारा सामान्य माणूस देशाचा पंतप्रधान कधीही झाला नसता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बाबासाहेब आंबेडकरांनी जरी दुसरा जन्म घेतला तरी सुद्धा ते सुद्धा या देशाचं संविधान बदलू शकणार नाही. नरेंद्र मोदीजी म्हटले. नरेंद्र मोदीजींनी असंही म्हटलेलं आहे की या देशासाठी संविधान हा राष्ट्रीय ग्रंथ आहे. आमच्यासाठी संविधान हीच गीता आहे, आमच्यासाठी संविधान हेच कुराण आहे, आमच्यासाठी संविधान हेच बायबल आहे. याच्या एवढा सन्मान नरेंद्र मोदीजींनी अजून काय करायचं? पुन्हा त्यांनी असंही म्हटलेलं आहे, माझ्या देशाचा कारभार हा मनुस्मृतीच्या कायद्याच्या आधारावर नव्हे तर भीमस्मृतीच्या आधारावर माझ्या देशाचा कारभार चालेल, अशा पद्धतीचा सन्मान करण्याचा प्रयत्न नरेंद्र मोदीजींनी केलेला आहे. जेव्हा या देशाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली, या अमृत महोत्सवाच्या निमित्ताने देशाच्या संसदेमध्ये तीन दिवस केवळ संविधानाचा सन्मान म्हणून तीन दिवस संसदेमध्ये चर्चा झाली आणि संविधान किती श्रेष्ठ आहे याच्या संदर्भामध्ये देशातील तज्ज्ञ अशा खासदारांनी त्या ठिकाणी म्हणणं मांडलेलं आहे. जेव्हा याच अनुषंगाने संसदेच्या सेंट्रल हॉलमध्ये जेव्हा राज्यसभा लोकसभेच्या खासदारांना संबोधित करायचं होतं तेव्हा आपल्या भाषणाला प्रारंभ करण्यापूर्वी नरेंद्र मोदीजींनी पहिली भारतीय संविधानाच्या प्रती वंदन केलं आणि त्याच्यानंतर आपल्या भाषणाला सुरुवात केली. अशा प्रकारे संविधानाचा सन्मान, बाबासाहेब आंबेडकरांचा सन्मान करण्याचं काम नरेंद्र मोदी सरकारने केलेलं आहे. असं असताना काँग्रेस, शरद पवार गट, एनसीपी, उद्धव ठाकरे गट, शिवसेना लोकांमध्ये भ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. हा भ्रम दूर झाला पाहिजे आणि या देशातली लोकशाही मजबूत झाली पाहिजे. बहुमत मागच्याही वेळेस होतं, याही वेळेस प्रचंड बहुमत मिळणार आहे, परंतु त्या बहुमत मिळाल्यानंतर या देशाचा कारभार आणि या देशाची लोकशाही याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानाच्या आधारे बळकट करण्याचा, बलवान करण्याचा प्रयत्न नरेंद्र मोदी सरकारकडून होणार आहे. या संदर्भात एवढं निवेदन माझं पुरेसं आहे. या संविधान या विषयाच्या अनुषंगाने आपल्याला काही प्रश्न, हे हिंदू राष्ट्र बनवूया ही भारतीय जनता पार्टीची अधिकृत भूमिका नाही. हिंदू राष्ट्र बनवूया हे भारतीय जनता पार्टीच्या प्रचार फलकावर अजिबात असणार नाही आणि तो फलक असेल, तो भारतीय जनता पार्टीचा फलक असेल तर त्याचा आमचा काहीही संबंध नाही. त्या फलकाचा मी निषेध करतो.
एका तुमच्या प्रश्नामध्ये माझं उत्तर दडलेलं आहे. बाबासाहेब आंबेडकरांची लिहिलेली राज्यघटना कुणीही बदलू शकत नाही, हे सत्य आहे. सुप्रीम कोर्टाने त्याच्या संदर्भामध्ये निर्वाळा दिलेला आहे की मूलभूत चौकटीला तुम्ही धक्का लावू शकणार नाही. आतापर्यंत एकशे पाच वेळा राज्यघटनेमध्ये दुरुस्ती झालेली आहे. दुरुस्ती करणं हे संविधानानुसार बरोबर आहे, मूलभूत चौकटीला धक्का लावणं हे संविधान विरोधी आहे, त्यामुळे कोण बदलू शकणार नाही. तरी सुद्धा काँग्रेस असा अपप्रचार का करतात? त्याचा अर्थ तुमच्या त्या प्रश्नाचं तरी सुद्धा त्यांच्या पायाखालची वाळू घसरली, त्यांना काही मुद्दा नाही. उदाहरणार्थ इथल्या तालुक्याच्या कोर्टामध्ये एक निर्णय झाला, हायकोर्टाने रद्द केला, तर ह्याचा काय अधिकार राहतो का खालच्या निकालाचा? हायकोर्टाने निर्णय दिला आणि त्याच्या विरुद्ध सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला, तर हायकोर्टाचा निर्णय लागू होतो का? सामान्य भाजपाच्या कुणी त्याच्या डोक्यामध्ये त्याचं डोकं सटकलं असेल अशाने जर कुणी उल्लेख केला असेल संविधान बदलण्याचा, परंतु देशाचे सर्वोच्च नेते हे नरेंद्र मोदीजी आणि त्या सुप्रीम आमच्या भारतीय जनता पार्टीच्या रचनेमध्ये आमच्या दृष्टीने सुप्रीम कोर्ट कोणतं कोणतं आहे तर आमच्या देशाचा पंतप्रधान. त्यांनी जाहीर केलेलं आहे की माझं सरकार हे मनुस्मृतीच्या आधारावर नव्हे तर भीमस्मृतीच्या आधारावर चालेल. आणि साक्षात नरेंद्र मोदीजी हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या राज्यघटनेचे लाभार्थी आहेत. यापूर्वी देशाचा पंतप्रधान हा घराणेशाही म्हणून जन्माला येत होता. हा पहिल्यांदाच एक सामान्य चहा विकणारा सामान्य कार्यकर्ता देशाचा पंतप्रधान झाला, तो या राज्यघटनेमुळे झाला. जो राज्यघटनेमुळे पंतप्रधान झाला तो राज्यघटना कशाला बदलेल?
साबळे साहेब.
आणि हजारो कोटीची जमीन देण्याचं पुण्यकर्म सुद्धा नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना त्यांनी केलं, काँग्रेसने नाही केलं. म्हणजे जे केलं त्याच्याबद्दल आभार मानायचे हे सोडून द्यायचं आणि का झालं नाही अशा पद्धतीचा प्रश्न निर्माण करायचे. याचा अर्थ असा की कायम विष पेरायचं हे काँग्रेसने सुरू केलेलं आहे. नरेंद्र मोदीजी पंतप्रधान झाल्यानंतर या देशामध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या पवित्र भूमीचा विकास करण्याचा काम कोणी केले असेल तर नरेंद्र मोदीजींनी केलं. त्यातला मी एक लाभार्थी आहे. मी राज्यसभा खासदार झाल्यानंतर जेव्हा आदर्श सांसद ग्राम योजनेमध्ये मी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आंबडवे गाव दत्तक घेतलं. एकशे अठ्ठ्याहत्तर लोकसंख्येचं गाव, पाचशे पासष्ट कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली, परंतु जाहीर सांगणं बरोबर होणार नाही, परंतु त्यामध्ये तिथली जागा शासनाला मिळू नये अशा पद्धतीचा विरोधकाचा प्रयत्न झाल्यामुळे अजूनही ते स्मारक होऊ शकलं नाही. आम्हाला कोणताही वाद न घालता सहमतीने, समन्वयाने, समंजसपणे ही पंचतीर्थ विकसित करायची, त्यामुळं ते पेंडिंग आहे. परंतु पाचशे बारा कोटीचा एकोणसाठ किलोमीटर बॉम्बे गोवा हायवे पासून एकोणसाठ किलोमीटर हायवे वळवून त्या गावात आणला, त्याचं काम पाचशे बारा कोटीचं आता चालू आहे.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.